Muktainagar तालुक्यात यावर्षी वाढत्या थंडीने तुरीच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. तूर काढणीला देखील सुरुवात झालेली आहे. आपण पाहतोय की Jalgaon जिल्ह्यात यावर्षी मुक्ताईनगर तालुक्यामध्ये 3000 हेक्टरवर तुरीची लागवड शेतकरी वर्गाने केलेली आहे. ठिकठिकाणी सध्या तूर कापणीला सुरुवात झालेली आहे, तूर काढणीला सुरुवात झालेली आहे. आपण जर पाहिलं तर यावर्षी शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण या तुरीच्या उत्पन्नामधून दिसतंय. शेतकरी देखील आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. नेमक्या शेतकऱ्यांच्या या संदर्भात शेतकऱ्यांना काय वाटतं, या उत्पन्नासंदर्भात समाधानाचं वातावरण आहे. काय सांगाल शेतकरी म्हणून तुम्ही यावर्षी तुरीचं उत्पन्न कशा प्रकारे आहे?
थंडी चांगली असल्यामुळे तुरीच्या उत्पन्नात चांगली वाढ झालेली आहे आणि उत्पन्न समाधानकारक आहे आणि व्यापारपेठेतही भाव चांगला मिळत आहे.
आणखी शेतकऱ्याला काय वाटतंय तुरीच्या उत्पन्नासंदर्भात?
तुरीचे उत्पन्न आता चांगल्या प्रकारे दिसत आहे आणि भावही बरे आहेत, पण आणखी थोडे भाव वाढले तर शेतकरी आणखी समाधानी होऊ शकतो.
यावर
आणि तुरीचं उत्पन्न यावर्षी चांगलं दिसत आहे. आपण पाहतात तुरी म्हणजे आज कापणीला सुरुवात झालेली आहे. उत्पन्न देखील चांगलं निघेल अशी आशा आहे शेतकऱ्यांना आणि भाव बरे आहेत, पण अजून थोडे वाढले तर शेतकरी अजून समाधानी होईल.
मुक्ताईनगर तालुक्यात 3000 हेक्टरवर तुरीची लागवड यावर्षी केलेली होती. त्यामुळे यावर्षी शेतकरी समाधानी असल्याचं तूर उत्पादक दिसतंय. बाजारपेठेत भाव देखील समाधानकारक मिळत असल्याने आणखी भाव जर वाढला तर आणखी शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण यानिमित्त पाहायला मिळतंय. Camera person Mangesh Dhole sir, Ravi Gore, TV9 Marathi, Muktainagar, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.